नॅशनल हायवे विभाग ठाणे या विभागाचे अधिकाऱ्यांवर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी मोठ्या प्रमाणात होत आहे. जव्हार बायपास रस्त्यावर रोज होणाऱ्या अपघाताकडे नॅशनल हायवे विभाग ठाणे जाणून बुजून दुर्लक्ष करत आहे. नवीनच तयार झालेल्या रस्त्याला हायवेचे रूप आल्याने रस्त्यावर रोज अपघात घडून मृत्यूचे तांडव होत आहे. गेल्या 6 महिन्यामध्ये जव्हार बायपास रस्त्याने अपघाताची शंभरी गाठली आहे. तर त्याचबरोबर गेल्या 2 महिन्यात 8 ते 10 नागरिकांचा मृत्यू या रस्त्याने घेतलेला आहे. तरीसुद्धा प्रशासन जागा होत नाही. जव्हार बायपास रस्त्यावर शिवनेरी ढाबा ते साईबाबा हॉटेल नाशिक रोडपर्यंत रस्त्याच्या दोन्ही बाजूला ठिकठिकाणी पुढे अपघाती वळण आहे. मोठे उतार आहे व पुढे गतिरोधक आहे. अशा प्रकारे गतिरोधक लावून विविध प्रकारचे फलक लावण्याची मागणी वारंवार होत असताना सुद्धा नॅशनल हायवे विभाग या गंभीर विषयाकडे दुर्लक्ष करत आहे. या बायपास रस्त्यावर अपघाताला आळा बसवण्यासाठी संबंधित विभागाने उपाययोजना केली नाही तर शहरातील जनता संतापलेली असून नागरिक रस्त्यावर उतरून मोठ्या प्रमाणात बोगस काम केलेल्या ठेकेदाराविरोधात व संबंधित नॅशनल हायवे विभागाच्या अधिकाऱ्यांविरोधात रास्ता रोको आंदोलन करणार आहे, असा इशारा शहरातील जनतेने दिलेला आहे. जव्हारवरून जहीर शेख यांचा रिपोर्ट.